अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलबाबत या आठवड्यात काही झालं तरी निर्णय घेणारच असा ठाम विश्वास व्यक्त करत दीपक केसरकर म्हणाले, राजघराण्याशी आमची अंतिम चर्चा सुरू आहे. लवकरच करार पूर्ण होईल. मात्र काही अडथळा आल्यास आहे त्याच इमारतीपैकी एखादी जुनी इमारत निर्लेखित करून त्या जागी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारण्यात येईल. सद्यस्थितीत असलेल्या रुग्णालयालगत मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल होणं रुग्णांच्या दृष्टीने सोयीस्कर असल्याचं आम्ही तसा निर्णय घेत आहोत असं स्पष्ट केलं.
असू शकत नाही. त्यांच्यामध्ये काही
तिथेच होणार का?
नाही, ती नाही झालं तर आम्ही जे आता आमचं जुनं आहे ते पाडून त्या ठिकाणी बांधायला लागेल मोठं हॉस्पिटल, ते सुद्धा करू आम्ही.
वेस्टला आहे भाईंदर, वेस्टला आहे भाईंदर.
आम्ही जो काय निर्णय आहे तो ह्या आठवड्यामध्ये घेऊ. त्याचं टेंडर निघालेलं आहे, त्याची वर्क ऑर्डर दिलेली आहे, कोणामुळे काम थांबलेलं आहे ते तुम्ही युवराजांशी सुद्धा चर्चा करू शकता ना, त्यांच्या सह्या व्हायच्या आहेत.
नाही पण अं, भाई एकंदरीत जर.
इथं ऑलरेडी हे आहेत, म्हणजे हॉस्पिटल अस्तित्वामध्ये आहे. लोकांना दोन दोन ठिकाणी जाऊन लोकांची गैरसोय होणार आहे, माझी गैरसोय होत नाही. कारण अनेक ज्याला हॉस्पिटल सगळे एकत्र असतात त्यावेळेला त्यामध्ये रक्त तपासण्याचं कॉमन असतं, एक्सरे सर्व्हिसेस कॉमन असतात, सी टी स्कॅन कॉमन असतो. नाहीतर इथं तपासायचं सी टी स्कॅन काढायला दुसरीकडे जायचं, अशी परिस्थिती निर्माण होईल. आम्ही पाहिलं तर एखादं हॉस्पिटल पाडू, त्या जागेवर म मल्टी स्टोरीड इमारत बांधू, पण हा निर्णय घ्यायलाच लागेल कधी ना कधी, आणि त्याच्यामुळे ते पाडलं जाईल. आम्ही करू ते, त्याला काही अडचण येणार नाही. एकाच हॉस्पिटलमध्ये आणि जादा बेड झाले समजा, ते दो मल्टीस्पेशालिटी आहे, अधिक आमचं इथलं रेग्युलर हॉस्पिटल एका बिल्डिंगमध्ये असू शकते, त्याला काही अडचण येऊ नये. पण हा निर्णय ह्या आठवड्यामध्ये शंभर टक्के होईल. सह्या सह्या होतील, मला खात्री आहे की काही मजकुराबद्दल त्यांचा ऑब्जेक्शन आहे तेवढं आपण करून घेऊ, नव्याने ड्राफ्टिंग करू सगळं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.